नमस्कार, नमो बुद्धाय, जय भीम मित्रांनो. मित्रांनो, आज वेळच नाही भेटला, एखादी तरी व्हिडिओ अपलोड करायला हवा म्हणून लाईव्ह पण नाही घेता आली. एखादी तरी छोटा मोठा व्हिडिओ अपलोड करायचा प्रयत्न करते, पण आज संडे असून पण नाही झालेला आहे. सर्वात प्रथम महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या शोधक संस्थेची स्थापना दिनानिमित्त आपल्या सगळ्यांना खूप हार्दिक शुभेच्छा. नशीब आपल्या या समाजामध्ये आपला जन्म झाला. या समाजामध्ये अशा किती लोकांच्या पाठीला कणा आहे जे सत्याच्या बाजूनं उभे राहू शकतात तेवढ्याच ताट मानेने. असे किती लोक आहेत की तेवढ्याच मानेने दुनियादारीच्या सत्तेच्या बाजूनं नाही, पण कमीत कमी आपल्या स्वतःपुरतं तरी स्वाभिमान बाळगतो. म्हणजे तेवढी ताटमान मानेनं समजा तो कणा आहे का, ते त्याचं अस्तित्व आहे का? खूप सगळ्या सुखसोयी, जेवढे काही समाजसुधारक, जेवढे काही महामानव त्या लोकांसाठी आपल्यासाठी एक एक क्षणाचा साठी सगळं काही आयतं करून दिलेलं आहे. सगळं आयतं असताना मग आपल्याला म्हणजे आपण साधं त्याचं जतनही नाही करू शकत आहे. मित्रांनो, सावित्रीबाई फुलेंनी शिकवायला जाते वेळेस शेणाचे गोळे खाल्लेले आहे. त्या शिकवायला जाते वेळेस त्यांना दगड मारून मारायचे, हे आपण ऐकलं, हे फक्त एवढंच ऐकलं. मित्रांनो, आता थोडं जरी काही झालं, आपली जी बहीण होती, मेजरची मुलगी, ऑफिसरची होणारी बायको, तिने काय असा वेगळं हे केलं? तिने तर फक्त एक साधासा प्रश्न विचारला होता आणि साधीची अपेक्षा का मी या देशाची नागरिक आहे, मी स्वतः वकील आहे, माझे वडील यांनी पूर्ण आयुष्य देशाच्या सेवेत घालवलं आणि माझे होणाऱ्या नवरा मिस्टर हे सुद्धा सेवेच्या याच्यामध्ये एक अधिकारी म्हणून आहेत आणि मलाही कायद्याचं ज्ञान असल्यामुळे कमीत कमी मी भारतीय नागरिक आहे आणि आपल्याला समाज लोकसेवक म्हणून नियुक्त केलेला आहे आणि त्याचा तुम्हाला आमच्या टॅक्समधून पगार मिळतो.
तर ते एक सामान्य नागरिक म्हणून तेवढं हे व्हायला हवं. ते तेवढा काय म्हणजे साधासा एवढूसा एक प्रश्न विचारला आत्ताच्या या जगामध्ये, तर तिची काय दशा झाली हे आता पूर्ण सोशल मीडियाच्या याच्यामध्ये आहेच, बघतच आहो आपण. म्हणजे पोलीस स्टेशनच्या ठिकाणी जो अत्याचार झालेला आहे स्वतःहून पोलिसांनी, तर त्यावेळी त्या महिलेला काय झालं असेल, म्हणजे त्या महिलेवर किती हे झालं असेल, त्या गोष्टीची आपण कल्पना करू शकता. किंवा मग तेवढं हे होऊन पण एकट्या पडलेल्या असताना त्यांनी कधीही माघार घेतलेली नाही. आता आपल्यासाठी सगळ्या गोष्टी आयत्या मिळालेल्या असताना आपल्या पाठीत किती कणा आहेत, म्हणजे आपल्यात किती धमक आहे, जे स्वाभिमानानं आपण उभे राहू शकतो. जे सगळं आयतं आहे ते आपल्याच्यानं नाही हे करणं, तर खरंच म्हणजे ते त्या महामानवाने, त्या महापुरुषांनी जे आपल्यासाठी संघर्ष केला, स्वतःच्या याच्यासाठी तरी आपण करतो का? एक साधासा म्हणजे प्रश्न पडण्यासारखा आहे मित्रांनो, की आपण कमीत कमी तेवढं तरी पाळायला हवं. जी पहिले परिस्थिती होती ना आपल्या समाजावर आणि आपल्या लोकांनी आहे ना फक्त एक दिवस, जास्त नाही, फक्त एक दिवस गळ्यात मडकं आणि पाठीला झाडू बांधून आहे ना निर्वस्त्र यानं फिरायला पाहिजे. त्यावेळेस मग त्या गोष्टीची जाण होईल. नवरा मेला तर तिला फक्त बसवा पांढरे कपडे घालून त्याच्या चितेवर. खरंच पहिल्या परिस्थितीचं दर्शन होऊन थोडीफार तरी त्या गोष्टीची त्यांना जाणीव होईल, आपल्याला जाणीव होईल त्यांना म्हणण्यापेक्षा. कर्मकांडामध्ये सत्य परिस्थिती काय आहे हे जाणून घेणं खूप गरजेचं आहे. जय भीम.